व्यासपीठावर मान्यवर यांना विनम्र अभिवादन करून आज मी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करते. मी आयुष दुरबुडे याची आई. आमच्या परिवारातला आयुष हा 11वा डॉक्टर होणार आहे आणि ह्या त्याच्या वैद्यकीय क्षेत्राचं जे आज उत्तुंग यश आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे, याचं सगळ्यात जास्त श्रेय शिंदे सरांना जातं. म्हणतात आता कम्प्युटरचं युग आहे, संगणक युग आहे. 2G, 3G, 4G through आपण डेटा ट्रान्सफर स्पीड रोजच बघत असतो. आता सध्या 5G सुरू आहे, पुढे जाऊन 6G येईल, 7G येईल, पण गुरुजींकडून जो डेटा ट्रान्सफर स्पीड आहे स्टुडंटकडे, याला तोड नाही. स्वतः तासन तास डिस्कशनमध्ये आयुषनी सरांनी एकमेकांसोबत घालवले, डाऊट्स सॉल्व्ह करून घेतले, स्वतः फोन करून विचारायचे. आम्ही बरेच वेळा फोन केले सरांना, खूप त्रास दिला फोन करून, पण सरांनी असं एकदाही नाही म्हटलं की किंवा सर कंटाळले आहे किंवा काही, असं कधीही झालेलं नाही. सरांचं मार्गदर्शन हे सतत होत राहिलं. मला आजही आठवतो, 7 मेला नीटची एक्झाम होती आणि त्याच्या एक दिवस आधी संध्याकाळी 10:30 ते 10:45च्या दरम्यान सरांचा फोन आला. सरांनी विचारलं नाही अभ्यास झाला का रे, सगळं व्यवस्थित आहे ना, झोप घे, हां ती महत्त्वाची आहे. म्हणजे झोप घे हां हा जे वाक्य होतं त्याच्यात जी एक आत्मीयता होती, ते जे प्रेम होतं, नुसतं ते वाक्य ऐकूनच डोळ्यातून पाणी यायला लागलं. म्हणजे सर इतक्या आत्मीयतेने स्टुडंटची चौकशी करतात, त्यांच्याकडे लक्ष देतात. आम्ही वारंवार सरांना भेटत आलो, सरांशी डिस्कस करत आलो. सर कमी मार्क पडले तर काय करायचं? मॅडम काळजी नका करू, तो करेल. प्रत्येक वेळेस सरांनी धीरच देत आले. सर आमच्याकडे, आम्ही दोघंही इंजिनियर आहोत, पण मुलांना कधी इंजिनिअरिंगमध्ये जावं असं वाटलंच नाही. पोरांचं, माझ्या दोन्ही मुलांचं बालपण हे IIT रुडकीमध्ये गेलं. ते समजदारही IIT रुडकीतच झाले, पण त्यांना इंजिनियर व्हावं असं कधीच नाही वाटलं. पोरं आमचे म्हणतात तुम्ही दोघं इंजिनियर आहात तेवढं पुरे आहे. माझी मुलगीसुद्धा MSc biotechnology आणि आता हा मेडिकलला. तर हे सगळं 2 वर्षाचं हे जे 2 वर्षाची जी ही प्रोसेस आहे, हा जो प्रवास आहे, हे सरांच्या मार्गदर्शनामुळे शक्य होऊ शकलं. सरांना आणि सरांच्या पूर्ण टीमला खूप खूप धन्यवाद सर. Thank you.